श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त जयंतीनिमित्त सुरू असलेल्या आपल्या दहा दिवसांच्या मालिकेतील आजच्या आठव्या दिवशी सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायणातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायातील फलश्रुती अध्याय पहिला नित्य गुरु चिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दुसरा बाधा व सर्व रोग बाधा नाहीशी होतात अध्याय तिसरा गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्णता होते अध्याय चौथा छलपणाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाचवा शारीरिक व्यंगे नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सहावा दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते अध्याय सातवा पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात अध्याय आठवा बुद्धिमान्य नाहीशे होतात विवाहकार्य सुलभ होते अध्याय नव्वा सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहावा नवस फळाला येतात चोरीचा आळ दूर होतो अध्याय अकरावा वाचन दोष तसेच वेळ नाहीसे होते अध्याय बारावा संकटे दैन्य दारिद्र्य यांचे निवारण होते अध्याय तेरावा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात अध्याय चौदावा प्राणघातक गंडांतरांपासून स्वरक्षण लाभते अध्याय पंधरावा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते अध्याय सोळावा आदरणीयांची निंदा आणि अपमान केल्याचा दोष नाहीसा होतो अध्याय सतरावा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो अध्याय अठरावा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीशे होते अध्याय एकोणिसावा भाग्यवृद्धी होते सद्गुरूंचा लाभ होतो त्रिस्थळी यात्रा पुण्य लाभते अध्याय विसावा गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी वो गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल अध्याय एकविसावा मृत्यूभयापासून मुक्तता अध्याय बावीसावा वांज पण दूर होते बाळंतिनीला चांगले दू देते अध्याय तेविसावा पिशाच्य बाधा नष्ट होते राजमान्यता प्राप्त होते अध्याय चोवीसावा भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनस शांती लाभते अध्याय पंचवीसावा अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात अध्याय सव्वीस शत्रू निषप्रभ होऊन शरण होतात अध्याय सत्तावीस गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती अध्याय अठ्ठावीस वाईट कर्मांचे दोष दूर होतात अध्याय एकोणतीस स्त्री छलदोष दोष दूर होऊन पावित्र्य लाभते अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते सौभाग्य वृद्धी होते अध्याय एकतीस पतीवर येणारी विघ्ने टळतात अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते अध्याय तेहतीस वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते अध्याय चौतीस प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते तुटलेले संबंध जुळतात अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते अध्याय सदतीस मूळ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते अध्याय आडतीस निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते अध्याय एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते अध्याय एक्केचाळीस सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय बेचाळीस विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते अध्याय त्रेचाळीस गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते अध्याय चव्वेचाळीस मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफल होते बुद्धी वाढते अध्याय सेहेचाळीस चिंतांची स्थिरता लाभते ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते अध्याय अठ्ठेचाळीस एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापांचे समर्थन होते अध्याय पन्नास ग्रंथिरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते अध्याय सुख सुखसमृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते ही होती गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायामधील फलश्रुती श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आजच आपल्या ब्रह्मांड नायक चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद